नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 19 सप्टेंबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. तर मित्रांनो, बाजार समिती मुंबई या ठिकाणी आज आवक 7383 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1150 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 1400 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे मुंबईतील आजचे कांदा बाजारभाव. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी मुंबई येथील मित्रांनो.